हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला हुक पट्टी आणि लूप पट्टी कशी जोडायची हे बघणार आहोत खूप सोप्या पद्धतीने. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरीला क्रॉसपट्टी कशी जोडायची हे बघितलेलं आहे. तर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, खूप सोप्या पद्धतीने कटोरीला क्रॉसपट्टी कशी जोडायची हे त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हुकपट्टी आणि लूपपट्टी जोडण्यासाठी इथं बघू शकता मी दोन्ही साईडचे भाग घेतलेले आहेत शिवून. तर कसे जोडायचे हे सांगते मी तुम्हाला. तर बघू शकता इथं मी दोन्ही साईडच्या बाजू घेतलेल्या आहेत आणि डाव्या हाताला जी बाजू येते त्याला हुकपट्टी जोडायची आहे आणि उजव्या हाताला जी बाजू येत आहे त्याला लूपपट्टी जोडायची आहे. तर हुकपट्टी जोडण्यासाठी इथं मी अस्तर घेतलेलं आहे. तर अस्तर आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. तर पाठीमागचा भाग जो कट करून जो उरलेलं अस्तर असतं ते अस्तर घेतलेलं आहे. तर दोन इंचाचं अस्तर घ्यायचं आहे, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर हुकपट्टी आणि लूपपट्टी जोडण्या अगोदर ही जी बाजू आहे तर एक बाजू एकसारखी आलेले आहेत की नाही हे चेक करायचं आहे आणि डाव्या हाताची जी बाजू आहे ती घ्यायची आहे आणि त्यावरती अस्तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती सरळ शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते कट करायचं आहे आणि कट करून झाल्यावरती हे कापड परत एकदा फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि हे शिलाई करून झाल्यावरती हे कापड परत एकदा फोल्ड करायचं आणि परत एकदा फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. मी परत एकदा सांगते. तर खालच्या साईडचं जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड होतं ते कट केलेलं आहे आणि अशा पद्धतीने अर्धा इंच फोल्ड करून त्यावरती शिलाई केलेली आहे. तर हे कापड हे जे अस्तर आहे ते अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि परत एकदा फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती खालच्या साईडने देखील त्यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि वरच्या साईडचं जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते देखील कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता सरळ अशी शिलाई करून झालेली आहे. तर या पट्टीवरती परत एकदा आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग खूप छान अशी येते. तर त्यासाठी परत एकदा अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने देखील अशा पद्धतीने पुढे मागे करत शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती जे उरलेलं अस्तर आहे वरच्या साईडचं ते कट करायचं आहे आणि बघू शकता परफेक्ट अशी शिलाई करून झालेली आहे आपली. बघू शकता खालच्या साईडने आणि वरच्या साईडने बरोबर एकसारखी सरळ शिलाई करून घेतलेली आहे. तर लूपपट्टी जोडण्यासाठी दुसऱ्या साईडचा भाग घ्यायचा आहे आणि अडीच इंचाची लूपपट्टी घ्यायचं आहे, म्हणजे अस्तर घ्यायचं आहे अडीच इंच. तर ते अस्तर अशा पद्धतीने हे तर ही कटोरी जी आहे ती उलटी करायची आहे आणि त्यावरती हे अस्तर अशा पद्धतीने ठेवायचं आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि त्यावरती सरळ शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करून झाल्यावरती जे उरलेलं अस्तर आहे ते कट करायचं आहे आणि यावरती बरोबर मधोमध दाबटीप टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर ही दाबटीप टाकून झाल्यावरती जे उरलेलं अस्तर आहे खालच्या साईडचं हे अस्तर फोल्ड करायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे.
तर ही पट्टी कशी फोल्ड करायची परत एकदा सांगते. अशा पद्धतीने बरोबर मधोमध फोल्ड करायचे आहे आणि परत एकदा फोल्ड करायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने आणि बरोबर मधोमध यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने फोल्ड करून आपली ही लूप पट्टी तयार झालेली आहे. तर यावरती बरोबर अशा पद्धतीने मधोमध शिलाई करून घ्यायची आहे. तर वरच्या साईडचं जे उरलेलं अस्तर आहे ते अशा पद्धतीने एकदम थोडंसं कट करून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडने देखील अशा पद्धतीने पुढे मागे करत त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर लूप पट्टी जोडून झाल्यावरती हुक पट्टी आणि लूप पट्टीचं अंतर मोजून घ्यायचं आहे. बरोबर एकसारखं आलेलं आहे की नाही हे चेक करायचं आहे. तर बघू शकता हुक पट्टी आणि लूप पट्टी बरोबर एकसारखे आलेले आहेत. एकसारखं अंतर आपलं तयार झालेलं आहे. जरी कमी जास्त झालेलं असेल तरी कट करून घ्यायचं आहे वरच्या साईडने. तर बघू शकता अशा पद्धतीने बरोबर एकसारखं आलेलं आहे. तर लूप्स करण्यासाठी अशा पद्धतीने हे कापड फोल्ड करायचं आहे आणि परत एकदा फोल्ड करायचं आहे आणि चॉकच्या साहाय्याने अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच लूप्स बनवून घ्यायचे आहेत. तर इथं मी मशीनवरतीच लूप्स बनवून घेणार आहेत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हातानेही सुई धाग्याने सुद्धा लूप्स तयार करून घेऊ शकता आणि जर माहीत नसेल तर कमेंट करून नक्की सांगा लूप्स कसे करायचे हातावरती, तसे मी व्हिडिओ नक्की बनवेल. तर अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावरती मशीनच्या साहाय्याने त्रिकोण टाईप अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर सेम याच पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावरती शिलाई करून घ्यायची आहेत, म्हणजेच लूप्स तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर ब्लाऊजला हुकपट्टी लूपपट्टी कशी जोडायची हे मी आजच्या या व्हिडिओमध्ये खूप सविस्तरपणे सांगितलेलं आहे आणि तेही माहिती सहित सांगितलेलं आहे. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि जरी हा तुम्हाला काही समजलं नसेल तरी कमेंट करा, तसं मी तुम्हाला नक्की समजावून सांगेलच. तर आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. तर बऱ्याचदा काय होतं ना की आपण नवीन शिकत असतो आणि आपल्याला नवीन नवीन जरा थोडंसं समजत नाही तर आपण डायरेक्ट सर्च करून बघतो की व्हिडिओमध्ये लूप लूपपट्टी कशी जोडायची, हुकपट्टी कशी जोडायची समजत नसेल तर खास हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे आजच्या या व्हिडिओमध्ये हुकपट्टी आणि लूपपट्टी कशी जोडायची ते. सो व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर तुम्हाला समजलंच असेल हुकपट्टी आणि लूपपट्टी, ब्लाऊजला हुकपट्टी आणि लूपपट्टी कशी जोडायची ते. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. तर बघू शकतो लूप्स तयार झालेले आहेत, मशीनवरतीच केलेले आहेत. तर बघू शकतो खूप सुंदर अशी शिलाई करून झालेली आहे. तर आपला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर कालच आपल्या चॅनलचे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, तर त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप मनापासून आभार. आत्तापर्यंत जसं सपोर्ट केलेला आहे असाच सपोर्ट पुढेही असू द्यात. अजून खूप पुढे जायचं आहे आणि खूप सारे व्हिडिओज बनवायचे आहेत, खूप सारे आयडिया आहेत ते तुमच्याशी शेअर करायचे आहेत. So thank you.